नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
उद्यानातील बंद झालेली झुकझुक गाडी झाली सुरू, आशिष खांडगे यांच्या प्रयत्नांना यश. तळेगाव दाभाडे स्टेशन परिसरातील नगरपरिषदेच्या सरसेनापती उमाबाई दाभाडे उद्यानाची दुरवस्था झाली असून उद्यानातील झुकझुक गाडी बंद याबाबतची बातमी अठ्ठावीस मे रोजी सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आणि अनेक वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर बातमीची तळेगाव दाभाडे नगरपरिषदेने तातडीची दखल घेऊन झुकझुक गाडी बुधवारी दिनांक पाच जून रोजी चालू केली. यावेळी बालचमू उल्हासित झाले, त्यांच्या पालकांनाही आनंद झाला. बंद झालेली गाडी सुरू करण्याबाबत युवा नेते आशिष खांडगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिसरातील नागरिकांना याबाबत जागृत करून प्रयत्न केले. सदर गाडी रुळांच्या पट्ट्यांमधील लाकडी पट्ट्या खराब झाल्यामुळे बंद पडली होती. खराब झालेल्या पट्ट्या बदलून गाडी चालू करण्यात आली. बंद पडलेली झुकझुक गाडी फुलराणी चालू झाल्यामुळे बालचमूंना गाडीत बसून फेऱ्या मारण्याचा आनंद घेता येईल. गाडी चालू झाल्यामुळे युवा नेते आशिष खांडगे यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलचे आणि पत्रकारांचे आभार मानले.
ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या अल्टिनो कॉलनी या ठिकाणच्या उद्यानामध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी ही ट्रेन बंद आहे याची मागणी केली होती की लवकरात लवकर चालू करून देण्यात यावी. तर मुख्य अधिकारी आणि उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्ही मागणी केल्याप्रमाणे आज या लहान मुलांची ट्रेन लवकरात लवकर चालू करून दिली. त्याबद्दल नगर परिषद सर्वच कर्मचाऱ्यांचे आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे या गार्डनमध्ये खेळणी पण तुटलेली आहेत किंवा पाथवे तुटलेला आहे, याच्याकडं पण मुख्य अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन लोकांसाठी हे गार्डन सुसज्ज करण्यामध्ये लवकरात लवकर प्रयत्न करावा अशी या अल्टिनो कॉलनीमधील सर्व सर्व रहिवाशांच्या वतीने आम्ही मागणी करतो.
मी दिनेश निळकंठ, रहिवासी अल्टिनो कॉलनी. मी प्रथमतः जनसेवक आशिषभाऊ खांडगे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद यांचं खूप खूप आभार मानतो की आमच्या कॉलनीचं वैभव असलेलं फुलराणी तळेगावची ही गाडी बऱ्याच दिवसापासून बंद होती आणि आमच्या इथल्या मुलांचे जी हिरमोड होत होती, तर ती यांच्या सतर्कतेमुळे आणि तळेगावातील पत्रकारांच्या सहकार्यामुळे जी बातमी लावली आणि त्याची दखल या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या का कार्यसम्राट मुख्याधिकारी साहेबांनी घेतल्यामुळे हा जो प्रश्न आहे हा आशिष भाऊ खांडगे यांच्या माध्यमातून सुटला. त्याबद्दल मी आमच्या सर्व समस्त अल्टिनो कॉलनीच्या रहिवाशांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्याचबरोबर मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी अजून या गार्डनचं वैभव कसं वाढेल याकडे जर लक्ष दिलं तर निश्चितच तळेगावच्या वैभवामध्ये या अल्टिनो कॉलनीमुळे भर पडणार आहे. धन्यवाद.
तळेगावमधली ट्रेन बिघडली होती तेव्हा आम्हाला खूप हे होतं आणि जेव्हा ट्रेन चालू झाली आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
आमच्या गार्डन मधली ट्रेन खराब झाली म्हणून आम्ही इकडं तिकडं रोज खेळायचो आणि इकडं काही पण खेळायला नव्हतं. आणि तेव्हा जेव्हा ही ट्रेन चालू झाली तेव्हा आम्हाला खूप मजा आली. धन्यवाद.
भाऊ खांडगे यांनी ट्रे ट्रेन चालू केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मेरा नाम भावना हेमंत बादशाह है. मैं यही कॉलोनी में रहती हूँ. काफ़ी टाइम से यहाँ पे ट्रेन बंद थी, बच्चे काफ़ी टाइम से ऐसे ही खेलते थे और ट्रेन के लिए काफ़ी लोग आते थे और वो बंद होने के कारण सब ऐसे ही मायूस होकर यहाँ से चले जाते थे. आशीष भाऊ खांडगे दादा ने ये ट्रेन चालू कराई. हमारे तलेगांव के पत्रकार और हमारे <laughs> राठौर दादा, इन सब के सहयोग से यहाँ की जो ये ट्रेन है ये दोबारा शुरू हुई और हमारे कॉलोनी के बच्चे काफ़ी खुश हैं. कॉलोनी के क्या बाहर के भी बच्चे काफ़ी खुश हैं यहाँ आके. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.